नमस्कार.
काय म्हणता सर?
वाचलं तुमचं, छान वाटलं. अगदी तुमची लेखणी खूप अ, उल्लेखनीय, म्हणजे त्याच्यात अ, आवर्जून तुम्ही संपूर्ण हे टिपता.
हा.
<chuckles>
नाही काय
हा.
सवय लावली वडिलांनी सर ती आता.
हो, नाही खूप म्हणजे त्याचं शब्दांकन करण्याची कला खूप छान आहे तुमच्याकडे. <chuckles> हा.
धन्यवाद. राजस्थान चालू होतं का? जाणार का सर आता तिकडे?
राजस्थान होईल चालू, पण आता माझी स्वतःची थांबण्याची अ, तशी गरज नाही. सगळी टीम वर्क तयार आहे.
नाही का? हा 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 हा. नाही, इथे चर्चा होती नाशिकला.
आता दोन हा.
हा, वीस तारखेला जायचंय म्हणून असं.
हा, नाही नाही, आहे ना आता तारीख डिक्लेअर होईल आमच्याकडनं, पण अजून झाली नाही. उद्या, आज उद्या दोन दिवसात होईल डिक्लेअर.
हा हा.
बावीस.
त्यांना फोन येत होते ते ना, कधी चालू होतंय कधी चालू होतंय तिकडचं, म्हणजे राजस्थानवरूनच.
हा हा हा. हा, नाही होईल होईल. आता माल हलके आहेत पहिल्या टप्प्यात, त्यामुळे जरा थोडंसं थांबलोय.
हा हा
ग्राहकांची पसंती नाहीये मालाला अजून.
हा हा.
हा, पण बऱ्यापैकी.
आणि यंदा यंदा सर खरंच गोड झाला.
हं?
अनुभवातून खूप शिकायला मिळालं आणि तुमचं मार्गदर्शन भेटलं, त्याच्यामुळे शक्य झालं. नाही तर आमच्या गावात कोणाचाच माल राहिलेला नाही सध्या.
बर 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 बर.
आज आता शेवट झाला.
हा,
त्याच्यामुळे म्हटलं सरांची परत एकदा आभार मानावं म्हटलं.
नक्की नक्की, बरं वाटलं. तर तुम्ही आम्ही जे करतोय त्याची दखल तुम्ही घेताय आणि तुम्हाला त्याचे दोन पैसे नक्कीच त्याचा फायदा होतो, याचा आम्हाला अनुभव होतो येतोय तुमच्या बोलण्यातनं.
हा हा.
आणि शेवट हा अभ्यासाचा भाग आहे, मार्केटिंग पिकवता येतंय पण.
नाही, हो, खूप अभ्यास करावा लागतो आणि तुमचे लेक्चर कंटिन्यू ऐकल्यामुळे, ते व्हिडिओ आहे पाहिल्यामुळे खूप फायदा होतो.
हो हो हो.
आणि लोकात खरंच जागृती होती बऱ्याचशा लोकांमध्ये.
हो.
नाही तर इथं व्यापारी वगैरे सगळे वेडे वेडे करून सोडतात सर लोकांना.
नाही, नक्कीच. म्हणजे आज आपण युट्यूबवर हे संपूर्ण वस्तुस्थिती नसतील, सद्यस्थितीची माहिती, राजस्थान गुजरातला काय चाललंय, कर्नाटकला काय चाललंय आणि आता आपल्या राज्याची परिस्थिती काय आहे, हे जर अभ्यास तुमच्या पुढे नसता आला तर माझ्या मते हे जे आता जागेवर दीडशे एकशे चाळीसचे सौदे होत आहेत ते कुठेतरी शंभर एकशे दहा एकशे वीस वर अडकले असते.
हा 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 हा. हो, झालंच असतं सर. सर ज्यावेळेस आपल्याकडे गोटीला एकशे पंचवीस एकशे तीस रुपये भाव होता, त्यावेळेस ते सरसकट माल एकशे पंचवीस एकशे तीस नी मागायचे.
आणि तुम्हाला हो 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 हो.
ज्यावेळेस त्यांना मग त्या प- व्यापाऱ्याला पट्ट्या दाखवल्या, त्यावेळेस मग ते बोलतीच बंद होती त्यांची.
ह्याच मार्केटिंगचा भाग आहे महत्वाचा, की आपण तिथंच तो त्या टप्प्यामध्ये फसलो जातो.
हा हा. नाही काय होतं सर, कारण शेतकरी पैसे खूप लागतात या डाळिंबाला, शेतीला.
हा हा.
आणि लोक गरीब गोरगरिबांचे पैसे गुंतलेले असतात, त्यांना इकडून तिकडून मोकळे करायचे असतात लवकर. ते कर्ज ऋणात राहणं लई वेळ त्यांना बरं नाही वाटत. त्याच्यामुळे ते पटकन निर्णय घेऊन पटकन मोकळे होतात.
हो हो हो.
थोडस आता मी सर्व्हिसला असल्यामुळं मला थोडस बॅकग्राऊंड होतं आणि मागच्या दोन चार दोन चार वर्षाचा अनुभव होता, तुमचा गायडन्स मिळाला त्या सोन्यावरून पिवळा.
हम्म, हम्म. हा हा हा
म्हणून मग यंदा चांगलं झालं सर. आजपर्यंत कधीच एवढं झालं नव्हतं असं सर उत्पन्न.
हा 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 हा.
यंदा खूप झालं.
नाही, नक्कीच. आणि हे तुमच्या रूपानं मला फक्त ऐकायला मिळतं, पण घरोघरी ह्याच भावना तयार झाल्या महाराष्ट्रामध्ये, की आज युट्यूब पाहिला म्हणून आम्हाला पुढची परिस्थिती कळली, नाही तर आम्ही खूप एकतर संकट पावसाची खूप होती भयंकर आणि त्याच्यात हो त्याच्यात ह्या सगळ्या अ, अवस्था मार्केटिंगच्या आम्हाला भीतीदायक होत्या.
हो हो होतीच ना, बरोबर. होत्या, बरोबर.
आणि आज हा संपूर्ण म्हणजे पावसाळ्याची भीती, मा- एक तर पाऊस थांबत नव्हता आणि अ,
आणि सर एवढं क्लिअर कट गायडन्स करणं आणि ते थोडीशी मार्केटचा अभ्यास असल्यामुळे तुम्हाला ते शक्य होतं, पण थोडी नाही म्हणता रिस्क असतेच फॅक्टर त्याच्यात तुमच्या बी, कारण तुम्ही दिलेल्या शब्दाला तुम्हाला सुद्धा पाळावंच लागत.
हम्म.
त्याला म्हणजे भाव त्यावेळेस टिकून ठेवणं वगैरे यात सगळं व्यापारी सांभाळणं छोटी गोष्ट नाही सर.
त्यांना हा. हो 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 हो. आणि आता युट्यूब चॅनलवर आपण जे बोलतोय ते धाडसानं अगदी तारीख सहित सांगितलं होत्या तारखा. आता तुम्हाला सुद्धा पंधरा डिसेंबरची तारीख पुढे सांगितलेली, त्याच्यानंतर बदल थोडेसे होतील.
हो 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 हो
पण आज मार्केटमध्ये कुठे माल नसताना जर मंदी होत असेल तर ही जाणून बुजून मंदी होती का काय, हा प्रश्न पडतो माझ्यासारख्याला सुद्धा.
हा हा
त्यामुळे ही-
बरोबर आहे सर. आणि सर एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली बरं का मार्केट करताना. आता मी मार्केटला येत होतो त्यावेळेस सुद्धा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातले शेतकरी म्हणाव एवढे रिस्क घ्यायला तयार होत नाही. तसेच इकडं सांगोला त्या भागातले किंवा इकडं मालेगावच्या तिकडचे लोक थांबतात आणि थोडीफार रिस्क वगैरे घेतात.
हो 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 हो.
आपला एखादा एक कार्यक्रम जर आयोजित केला इकडच्या पट्ट्यात तर चांगलं होईल सर.
नक्की नक्की मी अ, येण्याचा प्रयत्न करेल का. आता कशी आपली जुनी गावं आहेत, तुमची जी गावं, मी पूर्वी पूर्वी
हा, कारण हे निवडुंग मढी वगैरे हा पट्टा खूप मोठा आहे सर.
हो हो हो, नाही मी करेल. कारण काय होतं, बऱ्याच जणांची रिक्वायरमेंट आहे की शेठ तुम्ही आमच्याकडे आलं पाहिजे, बोललं पाहिजे, शेतकऱ्यांच्यात एक उत्साह निर्माण केला पाहिजे की आज मरगळ तयार झाली मार्केटिंगमध्ये.
हा, तेच लोक असे व्हिजिट करतात केलं म्हणजे गायडन्स मिळालं ना खूप बरं वाटतं लोकांना.
हा हा हा.
कारण दुसऱ्या कोणत्याच पिकाकडून अपेक्षा नाही सर.
हो.
मार्केटला बाकीच्या फळांचा अपेक्षा पाहतोय, सीताफळ होते आज माझ्या गाडीत दोन वीस पंचवीस कॅरेट सहा रुपये ते पंधरा रुपये दरम्यान भाव भेटला सर.
हम्म. नाही नाही, अवघड परिस्थिती आहे. आणि आज अ, डाळिंबाचा सुद्धा शेतकरी खूप अ, ताकद लावतोय, पण ती ताकद जर व्यर्थ गेली, मार्केटिंगमध्ये फेल झाला तर त्याचं कंबरडं मोडलं तर उभं राहणं शक्य नाही लवकर.
नाही बरोबर.
हा, त्यामुळं आता हे कुठंतरी आपण युट्यूबच्या माध्यमातून जवळ आलोय सगळे शेतकरी, महाराष्ट्र असेल किंवा वेगवेगळ्या राज्यातनं.
हो
पण हा खूप अभ्यासाचा भाग आहे तुम्हाला माल पिकवणे सुद्धा आणि आम्हाला सुद्धा मार्केटिंगचा सुद्धा खूप मोठा अभ्यासाचा भाग आहे.
नाही आहे सर, त्याशिवाय ते शक्यच नव्हतं सर.
हा
यंदा तर यंदा तर मग माझा दिवाळीच्या आधीच माल दिलेला होता सगळा.
हा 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 हा
तुमचं जर गायडन्स नसताना मी सरळ सरळ एक तर दिवाळीच्या आधीच माल संपवला असता सगळा.
हा.
कारण शेवटी शेवटी भीती खूप राहते वातावरण आणि थंडी पडायला लागली का थोडस खरड्याचं प्रमाण वाढतं आणि सहा महिने ते फवारे मारून मारून वैतागलेलो असतो.
हो हो हो.
शेवटी शेवटी थोडासा कंटाळा करतोच नाही म्हटलं तरी.
नाही हो का, तुम्ही कष्टाला कुठंच कमी पडत नाही. शेतकऱ्याला वेळ नसती, त्याला काळ नसतो. तो निम्या रात्रीचा उठतो, पहाटे उठतो.
तेवढा आहे.
तो मार्केटला आलं तर त्याला म्हणजे झोप लागत नाही. आपल्या मालाचं निलाव होतोपर्यंत, वजन होतोपर्यंत पट्ट लागत.
हो हो हो, बरोबर आहे.
एवढी भयान परिस्थिती आहे शेतकऱ्याची. त्यामुळं शेतकऱ्याला वाली कुणीच नाही आताच्या या सगळ्या सगळ्या परिस्थितीमध्ये मला जाणवतं. कारण निसर्ग कोपलाय, मार्केटिंगमध्ये ठोकतायत आणि उद्या माल बाजारात जास्तोपर्यंत माल सुद्धा मार्केटपर्यंत पोहोचेल का नाही याची गॅरंटी काय, चोऱ्या वाढलेल्या आहेत.
हम्म. नाहीच ना, बरोबर आहे.
हो.
सीताफळासारखा माल जातच नाही भाऊ मार्केटला, तो जास्त दिवस टिकत नाही नेमकी, त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो.
हा हा.
माझा बाग होता सीताफळाचा, पण मी मागच्या वर्षी तो काढून टाकला.
हा. हम्म, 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 हम्म. नाही, काय अडचण नाही. तुम्ही अ, डाळिंबाकडे लक्ष द्या. इतर पिकांकडे देऊ नका असं मी म्हणणार नाही, पण सोयीस्कर जास्त डाळिंबाकडे द्या.
चालेल.
आणि भविष्यातला कुठंतरी कायापालट होणार.
हो, बरोबर आहे. आणि सर, तिथं मार्केटला आल्यानंतर चार पाच गृहस्थ शेतकरी असे भेटले चांगले चांगले की अनुभव शेअर करता आले, बरंच त्यांच्याकडून शिकता आलं, त्यांच्याकडून नवनवीन गोष्टी सुद्धा अनुभवायला मिळाल्या, त्या काय करावं लागतं काय नाही, जैविक खतांचा वापर कसा जास्त प्रमाणात कशा प्रकारे करायचा किंवा काय, किंवा यंत्रसामग्री सुद्धा भरपूर प्रमाणात त्यांनी सुचवली.
हा. हा. हो. त्यामुळं हम्म. नाही, मार्केटमध्ये आले की बऱ्याच ठिकाणची माणसं पाहायला भेटतात.
जे बऱ्याचशा गोष्टी. हा, हो हो.
हा. हम्म.
आणि कनेक्ट होतो आम्ही एकमेकांशी, आजही संपर्क होतोय त्यांचा.
हा.
त्याच्यामुळे बरं वाटतं जर म्हणजे वेगवेगळ्या भागातली परिस्थिती आपल्याला माहिती होते.
हम्म, हम्म, हम्म. नाही, काय अडचण नाही.
चालेल, या सर, पण वैजूबाभूळगावला एकदा नक्की.
मार्केट <laughs> नक्की नक्की नक्की.
<laughs>
चालेल चालेल चालेल, येईल येईल येईल.
चालेल.
हो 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 हो.
चालेल, thank you.
ओके, धन्यवाद. धन्यवाद धन्यवाद.